विष घेतलेल्या तरुणाचा खाजगी रुग्णालयात मृत्यू, डॉक्टरवर हलगर्जीपणाचा आरोप, नातेवाईक संतप्त. अमरावती अमरावती येथील राजापेठ स्थित एका खाजगी रुग्णालयात रात्री आठच्या सुमारास एका तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. रविवारी दुपारी बारा वाजतापासून रात्री आठ वाजेपर्यंत दवाखान्यातील वीज पुरवठा खंडित असल्याने त्याच्यावर उपचार होऊ शकले नाहीत. त्यामुळे तो दगावल्याचा आरोप करून नातेवाईकांनी आक्रोश केला. परिणामी राजापेठ पोलिसांना धाव घ्यावी लागली. रात्री अकरापर्यंत तो तणाव निवळलेला नव्हता. तुषार रमेशसिंह चव्हाण, वय वर्ष तेवीस, राहणार बेलपुरा असे मृताचे नाव आहे. परवा त्याने विषारी द्रव घेतल्याने त्याला नजीकच्याच खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र रविवार सकाळपासून विद्युत पुरवठा खंडित झाला. जनरेटरच्या दुरुस्तीमध्ये अनेक तास वाया गेले. अशात तो रात्रीच्या वेळी दगावला. या प्रकरणात मृताच्या नातेवाईकांनी रुग्णालयात चांगलाच रोष व्यक्त केला. आमदार रवी राणा यांचे बंधू सुनील राणा व माजी नगरसेविका राधा कुरील यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मात्र कुणीही ऐकायला तयार नसल्याने राजापेठ पोलिसांना पाचारण करावे लागले. संबंधित डॉक्टर विरुद्ध गुन्हा दाखल होईपर्यंत आपण मृतदेह उचलणार नाही असा पवित्रा घेतल्याने रुग्णालयातील तणाव वृत्त लिहिस्तोवर निवळलेला नव्हता. बेलपुरा येथील तरुणाई व नातेवाईकांनी मोठा रोष व्यक्त करत तेथे गर्दी केली होती. राजापेठचे ठाणेदार महेंद्र अंभोरे हे रुग्णालयात दाखल झाले होते, तर दुसरीकडे त्याने आत्महत्या का केली ते कारण शोधून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. रुग्णालयाबाहेर अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हमारे प्रभाग के तुषार रमेश सिंह चौहान नामक एक पेशेंट को हमने रेडिएंट हॉस्पिटल में भर्ती किया था. उसने एक कीटनाशक की दवाई ली थी, तो डॉक्टरों का कहना था कि यहाँ पे भर्ती कर दो, हम प्रोसेस चालू कर देते. लेकिन आज की सबसे दुखद घटना ये हुई है कि यहाँ पे सुबह बारह बजे से लाइन नहीं थी और इतना बड़ा हॉस्पिटल ये है कि यहाँ पे लाइन की व्यवस्था नहीं है. हम रेडिएंट हॉस्पिटल पे आरोप लगाते हैं कि ये हमारे पेशेंट की जान ये लाइन के वजह से गई है. अगर लाइन रहती थी तो हमारा पेशेंट यहाँ पे आज हमारे साथ में रहता था. जनरेटर काम नहीं किया, आज ही काम नहीं किया, ये ऐसा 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 इनका कहना है, आज ऐसा इनका कहना है.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Amravati.